तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी अतिदुर्गम आदिवासी भागातील ग्राम पोपटखेड येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळेत शाळा प्रवेशोत्सव 23 जून रोजी मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी वर्ग पहिलीमध्ये दाखल झालेल्या नवगत विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यानिमित्ताने गावातून बैलबंडीने वाजत गाजत प्रवेश दिंडी काढण्यात आली. शाळेत प्रथम पाऊल म्हणून विद्यार्थ्यांचे पावलांचे ठसे घेण्यात आले. यावेळी गावातील प्रथम नागरिक विजेंद्र तायडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ रीना भास्कर, उपाध्यक्ष राजेंद्र मोरे तथा सर्व सदस्य उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके वाटप, गणवेश वाटप, बूट वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शालेय पोषण आहारात गोड भाताचे जेवण देण्यात आले. शाळा प्रवेशोत्सवाला गजानन सावरकर, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती अकोट यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शाळा प्रवेशोत्सव 2025-26 मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरा झाल्याने विद्यार्थ्यांच्या मनात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.